नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ फक्त मुला मुलींसाठी आहे, म्हणजे जे तरुण मुलं मुली आहेत ज्यांना व्यवसाय करायचा आहे, ज्यांना नोकरीच्या फंद्यात न पडता आपल्याला स्वतःचा व्यवसाय उभा करायचा आहे आणि स्वतःच्या पायावर उभा राहायचा आहे, सक्षम दिव्यांग बनायचा आहे त्यांच्यासाठी. म्हणजे व्यवसाय तर करायचा आहे पण अडचणी खूप आहेत. अडचणी, पहिली अडचण म्हणजे पैशांची अडचण, दुसरी सपोर्ट, म्हणजे जे आपल्याला सपोर्ट हवा असतो तो सपोर्ट मिळत नाही. तर या मेन दोन तर उद्दे म्हणजे मेन मुद्दे दोन तर आहेत, ही या दोन मुद्द्यांवर पहिला आपल्या आपण बोलूया. जर तुम्हाला लोन काढायचं असेल, तुमच्याकडे जर भांडवल नसेल, तुम्हाला लोन काढायचं असेल तर तुम्ही पहिला काळजी घ्यायची की N H F D C या संस्थेकडून लोन घ्यायचं नाही. परत एकदा सांगतोय, N H F D C यामधून लोन घ्यायचं नाही. का घ्यायचं नाही? जर तुम्हाला सबसिडी हवी असेल तर घ्यायचं नाही. जर तुम्हाला सबसिडी हवी असेल, तुम्हाला कमी व्याजदराने हवे असेल पैसे तर घ्यायचं नाही. आणि तुम्हाला कमी फेऱ्या मारायच्या असतील बँकेत तर घ्यायचं नाही. कारण बँकांना जास्तीत जास्त पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के बँकांना माहीतच नाही आहे की N H F D C ही संस्था आहे आणि ही लोन प्रोव्हाइड करते हँडिकॅपसाठी, तर त्या तिथं घ्यायचं नाही. दुसरं म्हणजे mudra loan पण घ्यायचं नाही. mudra loan घेतलं तर कसं होतं, mudra loan महिन्याला आपल्याला हप्ता बांधून देतात, ते हप्त्यात पाच वर्षात लोन फेडावंच लागतं ते, म्हणून घ्यायचं नाही. म्हणजे त्यात सबसिडी मिळत नाही आणि व्याजदर आपलं जास्त जातं तिथं, दहा ते अकरा टक्के व्याजदर आपलं जातं तिथं मुद्रा लोनला पण. मग घ्यायचं कुठनं, तर P M E G पीमधून घ्यायचं किंवा C M E G पीमधून लोन घ्यायचं, तिथं सबसिडी मिळते. तिथं नॉर्मल लोकांना सुद्धा सबसिडी मिळते. पण जर दिव्यांग आपण जर व्यवस्थित व्यवस्थित जर फॉर्म भरला, व्यवस्थित जर ॲप्लिकेशन केलं तर आपल्याला कमीत कमी पन्नास टक्केपर्यंत सबसिडी मिळू शकते आणि व्याजदरही कमी लागू शकतं. म्हणजे जे दहा टक्के अकरा टक्के व्याजदर लागतं ते त्यात कमी होऊ शकतं. तर ते आपल्याला आपल्याला अप्रुव्हल होतं लोन, म्हणजे आपल्याला तिथं P M E G P किंवा सी एम ई जी पीमधून लोन मिळतं. हे कसं बघायचं, तर जनसमर्थ म्हणून वेबसाईट आहे, जनसमर्थ म्हणून डॉट कॉम आहे, तिथं जायचं, तिथं आपलं जे काय त्यांचं मागतात ते तिथं द्यायचं. म्हणजे जास्ती काही मागत नाही, Aadhaar card, PAN card, handicap certificate हे एलिजिबिलिटी बघण्यासाठी मागतात तिथं. तर तिथं ते डॉक्युमेंट्स जमा ज म्हणजे नंबर टाकायचा असतो ते बघायचं आणि तिथं जर एलिजिबल असाल तर तुम्ही P M E G P किंवा सी एम ई जी पीच्या वेबसाईटला जाऊन फॉर्म भरायचा, ते फॉर्म भरायचा. तिथं आपल्याला जे हवं आहे, जितकी रक्कम जितक्या रक्कमेचं लोन आपल्याला हवं आहे, म्हणजे दहा लाख, वीस लाख, पन्नास लाख, काय पाच लाख काय हवं असेल तेवढं भरायचं. तिथं फॉर्म भरायचा तो आणि तो जाऊन नेऊन बँकेत द्यायचा, बँकेत मॅनेजरकडे द्यायचं आणि सांगायचं मी हे फॉर्म भरला आहे आणि हे एलिजिबल आहे मी आणि मला हे लोन अप्रुव्हल करून द्या म्हणून. मग त्यांची कागदपत्र जी काय असतील, प्रोजेक्ट रिपोर्ट असेल, बाकीचे जे काही अन्य कागद असतील ती तिथं नेऊन जमा केली की तुम्हाला लोन लवकरात लवकर अप्रुव्हल होतं आणि कमी व्याजदरात मिळतं, सबसिडी मिळते. या गोष्टी तुम्हाला इथून मिळतात. P M E G P किंवा सी एम ई जी पीमधून आपल्याला चांगला फायदा मिळतो. नॉर्मल लोकांना पस्तीस टक्के सबसिडी आहे.
पण आपल्याला पन्नास ते साठ टक्केपर्यंत सबसिडी आपल्याला आरामात मिळू शकते तिथे. त्याच्यामुळे P M E G P किंवा C M E G पीमधून आपण लोन घ्यायला हवं आणि घेतला तर तिथं फायदा मिळू शकतो. फक्त एक लक्षात ठेवा, जनसमर्थवर वेबसाईटवर पहिला जाऊन आपली एलिजिबिलिटी चेक करायची, आपल्याला कितीपर्यंत लोन मिळू शकतं हे चेक करायचं. याचा प-, याच्याबद्दलचे व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती मिळून जातील. भरपूर जणांनी व्हिडिओ केले की जनसमर्थ वेबसाईटला कसा फॉर्म भरायचा किंवा कसं काय आपली एलिजिबिलिटी, आपण पात्र आहोत की नाही पात्र आहोत ते बघायचं, ते तिथं दाखवलेलं आहे. त्याप्रमाणे तुम्ही बघा. P M E G पीचा सुद्धा घरून फॉर्मसुद्धा भरू शकतो आपण, जर आपल्याला लॅपटॉप वगैरे असेल अवेलेबल तर घरून सुद्धा भरू शकतो किंवा नेट कॅफेत जाऊन भरला तरीसुद्धा चालू शकतं. तिथे पण किरकोळ डॉक्युमेंट्स लागतात, आपलं जातीचा दाखला, handicap certificate, Aadhaar card, PAN card, bank passbook, परत प्रोजेक्ट रिपोर्ट असेल तर प्रोजेक्ट रिपोर्ट आपला असेल तर, जमिनीचं काय असेल तर, किंवा समजा घरच्यांच्या ह्याच्यावर घ्यायचं तर त्याचं म्हणजे शंभर रुपये स्टॅम्पवर किंवा स्टॅम्प पेपरवर लिहून घ्यायचं की मी भाडे तत्वावर दहा वर्षासाठी पाच वर्षासाठी करार तत्वावर घेत आहे जागा म्हणून, असं घेऊन तुम्ही तुमचा बिझनेस नवीन असला किंवा जुना असू दे ते दाखवून तुम्ही करू शकता बिझनेस. आणि बिझनेस करा. माझे सांगणं असेल की प्रत्येकजण नोकरीच्या भानगडीत पडू नका, बिझनेस करा, जेणेकरून बिझनेस जर कराल तर तुम्हालाही तुमच्याही हाताला काम मिळेल आणि तुमच्यासोबत तुमच्या तुम्ही जर बिझनेस कराल तर तुमच्यात एक दहा पाच लोकांना तुम्ही काम देऊ शकाल आणि त्यांचं त्यांच्या हाताला काम देऊ शकाल, त्यांचं कुटुंब तुम्ही चालवू शकाल. ही सोच ठेवा, हा विचार ठेवा आणि बिझनेसमध्ये उतरा. जास्तीत जास्त दिव्यांगांनी बिझनेसमध्ये उतरावं आणि आपल्या पायावर उभं राहावं, जेणेकरून आपण आपल्या मनाचे राजे असू आणि आपण आपल्या बिझनेसचे राजे असू. हे विचार ठेवून उतरा बिझनेसमध्ये. सक्सेस बिझनेसमध्ये आहेत. जेवढं तुम्ही कष्ट अभ्यास करण्यात किंवा नोकरी शोधण्यात घालवताय तेवढे जर या बिझनेसमध्ये घालवला तर लवकरात लवकर यशाची पायरी चढण्यासाठी तुम्हाला मदत होईल. त्यामुळे सक्सेसफुल बिझनेसमध्ये होतात पण न होतात पण पण आपण सक्सेस रेटो जा रेट जास्त ठेवायचा, अयशस्वी होण्याचा सक रेट कमी ठेवायचा आणि त्यात चालत राहायचा, अभ्यास करायचा आणि उतरायचं बिझनेसमध्ये. यश य आपल्याला यश आरामात मिळतच जातं. आरामात म्हणजे कष्ट घ्यावेच लागतात, तुम्हाला जर सपोर्ट असतील तर आरामात यश मिळत जातं. त्याच्यामुळे बिझनेसकडे वळा हे सांगून मी थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.